नमस्कार मैत्रिणींनो, मी मयुरा नाईकनवरे. तर आज आपण बनवणार आहे दुधी भोपळ्याचे थालपीठं. मी एक दुधी भोपळा घेतला होता, लहानसा छोटासा, तो खिसून घेतला आहे. आता आपण बघूया त्याच्यामध्ये काय काय साहित्य घालायचे. ही कोथिंबीर घेतली आहे थोडीशी, मिक्सरमध्ये घालते आहे. त्याच्यानंतर ना अद्रक घालते, 1 इंच अद्रकचा तुकडा आहे, बारीक तुकडे केलेत. आणि लसूण पाकळ्या घालते, 2 लहान गड्डे घेतलेत लसूण पाकळ्याचे. त्याच्यानंतर ना हिरवी मिरची, एक 7-8 हिरव्या मिरच्या आहेत. तुमच्या घरात जर लहान मुलगा असेल तर तुम्ही हिरव्या मिरच्या घालायला अवॉइड करा, परंतु माझ्या घरामध्ये मुलांना आवडतं म्हणून मी घातले. त्याच्यानंतर ना जिरे घालते 1 चमच्यावर. आणि धने पण घालते. माझ्याकडं धन्याची पूड होती म्हणून मी धन्याची पूड घालायला लागले. तुमच्याकडं जर नसेल तर तुम्ही अख्खे धने घातले तरी चालेल. भाजून घ्या पण धने, माझ्या चव छान येते त्याच्यामुळं. आता हे सारण आपण मिक्सरला लावून घेऊया, बारीक करून घेऊया. बघा ते बारीक झाले, छानसं बारीक झाले. आता आपण काढून घेऊया ताटामध्ये. भोपळ्याला ऑलरेडी पाणी असतं म्हणून एक्स्ट्राचं पाणी घालायची गरज नाही आहे, तरी पण लागलं तर आपण पाणी घालूया थोडंसं. आता पहिल्यांदा सर्व हे काढून घेऊया मिश्रण भोपळ्याच्या ताटात. थोडीशी हळद घालते मी 1 चमचाभर. हळदीने चव वाढते आणि कलरसुद्धा छान येतो म्हणून हळद घातली. आता त्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ घालून घेऊया. जर तुमच्याकडे ज्वारीचं पीठ नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ घातलं तरी चालेल, कारण की आपल्याला पौष्टिक करायचे, त्याच्यामुळे ज्वारीचंच पीठ घालूया. आणि भोपळ्यामध्ये पाणी असल्यामुळं आणि मीठ घातल्यामुळं पाणी होतं भरपूर भोपळ्यामध्ये, त्याच्यामुळे बघू आता ज्वारीचं पीठ किती लागतं आपल्याला. ज्वारीचं पीठ घालू.
रोज मुलांना काय द्यायचं नवीन डब्याला हा एक प्रश्नच असतो, म्हणून नेहमी काय ना काय मी ट्राय करत असते. आता थोडंसं गव्हाचं पण पीठ घालूया त्याच्यामध्ये, थोडंसं घालूया. ज्वारीचं पीठ जास्त घालायचं, गव्हाचं पीठ उगं थोडंसं बँडिंग एक चिकटपणा जास्त येतो म्हणून थोडंसं गव्हाचं पीठ घालायचं. तुम्ही बेसन पीठ घातलं तरी चालेल, थोडंसं बेसन पीठनं अजून चव वाढते. माझ्याजवळ नव्हतं म्हणून मी घातले नाही बेसन पीठ, तुम्ही घाला, छान लागेल. 1-2 चमचे बेसन पीठ घाला. ज्वारीचं पीठ थोडं थोडं घालूनच तिंबा, जेणेकरून आपल्याला पाणी घालायची गरज पडणार नाही त्या मिश्रणामध्ये. आता थोडंसं मीठ घालून घेऊया. मी आधी थोडंसं ते मिक्स केलं आणि मग मीठ घालावं म्हटलं. आता मीठ घालते. मला चमचा वगैरे मिठाचा अंदाज येत नाही, मी हातानेच घालते. हाताचाच अंदाज माझा परफेक्ट असतो. थोडंसं अजून ज्वारीचं पीठ घालूया. बघा भोपळ्यामध्ये भरपूर पाणी असतं का नाही, म्हणून अंदाज येत नाही, म्हणून पीठ थोडं थोडं घालून तिंबायचं, जेणेकरून आपल्याला अंदाज येईल ज्वारीचं पीठ. बघा आता तिंबून झाले हे छानसं. भरपूर तिंबून घ्यायचं, जेणेकरून सगळं एकजीव व्हायला पाहिजे मिश्रण. माझ्या मुलांना थालपीठ किंवा पराठे भरपूर आवडतात. आता मी मळून घेतलंय व्यवस्थित, एकजीव करायचं पूर्ण सगळं मिश्रण. पाण्याचा जरासुद्धा हात लावला नाही किंवा पाणी मारलं नाही, मी त्याच्यामध्ये पाणी घातलं नाही आहे, त्या मिश्रणामध्ये सगळं पीठ तिंबून घेतलंय.
हे शूटिंग वगैरे मी आत्ता नवीन नवीनच करायला लागले. हे तिंबून झालं आहे बघा माझं. आता आपण ह्याच्या धपाटे करून घेऊया. आता आपण ह्याचे मी ओला करून घेतला आहे तो रुमाल मी पूर्ण ओला केला आहे, पिळला आहे चांगला आणि मग पाठ्यावर टाकला आहे आणि अजून थोडंसं पाणी लावून तो हातामध्ये गोळा घेते. आणि ते गोळ्याला छानसं असं थोडंसं मळून घेते हातावर, त्याला हातावरच थोडंसं थोपवून घेते जेणेकरून लगेचच पसरलं जाईल कपड्यावर. तुम्ही डायरेक्ट कपड्यावर ठेवून पसरवलं तरी चालेल, असं काही नाही. आणि थोडंसं मीठ आहे का नाही ते चाकून बघत जात जा, बरोबर पडले का नाही. मी थोडंसं चाकून बघितलं होतं, एकदम व्यवस्थित होतं, काय कमी जास्त झाले नव्हतं. आता व्यवस्थित पसरवून घ्यायचं ते छानसं, थोडं थोडं पाण्याचा हात लावून, भरपूर पाणी लावायचं नाही. जर हाताला चिटकत असेल मिश्रण तर पाणी लावायचं, नाहीतर लावायची काही गरज नाही आहे. एकदा लावलं तर बास होऊन जातं. पण तुम्ही जर नवीन असाल आणि असं वाटत असेल की हाताला चिटकतं हे मिश्रण, तर उगून नुसतं हात पाण्यामध्ये बुचकायचा आणि परत चालू करायचं थापटायला. ते बघा माझं थापटून झालं आहे सगळं व्यवस्थित, एकसारखं एक लेवल थापटले मी, त्याला हाताने प्रेस करून घेतले. आता सेंटरला एक होल करूया, जेणेकरून तेल आपण घातल्यानंतर ना सेंटरला तो चांगलं शिजून निघेल मध्येपर्यंत आणि कलर पण छान येतो मग त्याच्याने. तवा तापलाय का नाही चेक करायला लागले ते मी, तापलाय तो. आता तेल घालूया, तेल घालून घेऊ. गॅस बारीकच ठेवायचा जेणेकरून तेल आपल्या अंगावर उडणार नाही. आता हे उचलण्याची पद्धत बघा माझी, व्यवस्थित उचलले मी कापड आणि व्यवस्थित हांतरले तव्यावर आणि अज्जात काढले ते कापड साईडला. एकदम व्यवस्थित निघतं, काही चिटकत वगैरे नाही, कारण की पाण्याचा आपण अंदाज बरोबर लावला होता.
मी तेच सांगायचा प्रयत्न करायला लागले ते त्याच्यामध्ये. जर तुम्हाला जमत नसेल कापडावर ठेवून थोपटायला तर तुम्ही काय करा, खाली एक मेन कागद घाला, त्याच्यावर थोडंसं तेल लावा आणि त्याच्यावर ते मिश्रण ठेवा, गोळा ठेवा आणि त्याच्यावर परत थोडंसं तेल लावून परत एक मेन कागद ठेवा आणि ती चपाती लाटल्यासारखी लाटून घ्या. पण मला ही पद्धत सोपी वाटते म्हणून मी अशीच करते. तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही तसं करा. आणि ते मेन कागदाचं लाटून झाल्यानंतर ना हातावर घ्यायची चपाती, आपण कसं हातावर घेतो तसं हातावर घ्यायचं आणि मेन कागद साईडला करायचं आणि ते तेलावर व्यवस्थित टाकून घ्यायचं. पण त्याच्यामध्ये भाजण्याची जास्त शक्यता असते म्हणून मी जास्त तसं करायच्या भानगडीत पडत नाही. हे सोपं आहे, एकदम साधं सोपं. खाली रुमाल एक भिजवून रुमाल घ्यायचा, हांतरायचा व्यवस्थित, त्याच्यावर पाणी घालायचं आणि गोळा ठेवून आपलं थोडासा पाण्याचा हात लावून थोपटून घ्यायचं. ते उचलताना खालच्या साईडला दोन हात कंपल्सरी लावायचे बॅक साईडला आणि समोरून उचलायचं, नाहीतर उचलताना ते पडण्याची शक्यता असते. परत एकदा पाण्याचा हात लावते मी रुमालला आणि त्याच्यावर ठेवून प्रेस करून व्यवस्थित ते पसरवून घेते. तुम्हाला पुन्हा एकदा दाखवावं लागले मी ते कसं करायचं. पलटून घेतले बघा, कलर किती छान आलाय त्याला. अजून थोडंसं तेल घालूया सेंटरला छान भाजण्यासाठी आणि साईडून सुद्धा घालूया. व्यवस्थित पसरून घेते बघा मी. पुन्हा मध्ये होल करेन व्यवस्थित पसरून झाल्यानंतर ना चपातीसारखीच थिकनेस असं, जास्त जाड पण नसा, जास्त पातळ पण नसायला पाहिजे. कुठं जर जास्त जाड किंवा पातळ झाले असेल तर तिथे एक लेवल करून घ्यायचं हाताच्या साह्याने. मध्ये सेंटरला होल करते बघा मी. आता आपण झालंय का बघूया ते माझं थालपीठ काढून घेऊया आपण एका ह्याच्यात. काय नाही, मी प्लेट हुडकत होते, साईडला ठेवलेली काढा लागले होते प्लेट. मध्येच कोणीतर हाक मारतं.
आता हे काढून घेते मी छानसे. वास तर एवढा छान यायला लागला होता घरामध्ये, वाटणार सुद्धा नाही मुलांना की दुधी भोपळा घातला आहे त्याच्यामध्ये. हल्ली मुलं कुठल्या भाज्यापाल्या खायचे म्हणले की खूप नाकं मुरडतात, नको म्हणतात खाण्यासाठी. आता बघा हे झालं आहे माझं. हे एकदा करून बघा तुम्ही, किती छान लागतं खायला. थोडंसं अजून तेल घालते, घालून दाखवते मी अजून एकदा. बघा मी कसं पकडले, त्याच्या बॅक साईडला 4 बोटं गेलेत आणि समोर अंगठ्याच्या साह्याने मी उचलले ते. बॅकला साईडला 4 बोटं ठेवून आज्यात उचललं जातं आणि आज्यात एकदम टेकवून खाली उचलायचं, लगेचच ते खाली होतं. करून बघा, आवडल्यास सांगा मला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे थालपीठ आपण दहीसोबत, लोणच्यासोबत किंवा चहासोबतसुद्धा खाऊ शकतो. आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.